कर्मनिष्ठा, भक्ती ह्याच्यामध्ये श्रेष्ठ म्हणजे तुमच्यासाठी काय आहे? ज्ञाननिष्ठा तुम्हाला प्रिय आहे की भक्तिनिष्ठा?
भक्ती आणि ज्ञाननिष्ठा नाही.
हं? म्हणजे तुम्हाला तुमची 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 निष्ठा तुमची निष्ठा कुठे आहे?
कोण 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 श्रेष्ठ आहे? आमची निष्ठा
भक्तीमध्ये का ज्ञानामध्ये?
काय आहे?
हां.
एकमेक एकमेकाला सहकारी साधन आहे.
हां, जी जी.
ज्ञानाला भक्ती सहकारी, सह भक्तीला ज्ञान सहकारी, दोहीचाही संगम आहे.
जी. ज्ञान सहकार. जी. जी.
यमुना गंगेचा, यमुना गंगेचा
हां, जी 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 जी. पण मुख्य मुख्य आपलं उद्देश काय आहे?
मुख्य
भक्ती का ज्ञान आहे?
असं आहे.
हं.
शेवटी समन्वय केलेला आहे.
जी.
बरं, आजातवादामध्ये काही नाही,
सर्व शून्य नाही म्हणजे.
संपलं. हे भेद कोणपर्यंत?
जी.
आजातवाद पडत नाही तोपर्यंत.
जी.
एकदा आजातवाद पडला, भेद सगळे काय झाले? तुका म्हणे भेदा भेदन गेला वाद.
खतम. निवारण.
पण शेवटी अंतिम ध्येय कोणतं आहे वेदांताचं?
जी.
अंतिम ध्येय मोक्ष.
परम मोक्ष, आत्मप्राप्ती.
साध्य कोणतं आहे? कृतकृत कृतकृत्यस्य भारत.
हां.
मग या बोधावरती आल्यानंतर ज्याचे जसे संस्कार असतील त्याप्रमाणे प्रारब्धाप्रमाणे त्याचा व्यवहार होतो.
हं. हं.
प्रारब्धाप्रमाणे
हां, प्रारब्ध जोपर्यंत आहे तोपर्यंत.
प्रारब्ध शिल्लक राहता, म्हणून जीवनमुक्त अवस्था.
जी जी जी. जी जी.
प्रारब्ध नसतं तर जीवनमुक्त अवस्था कुठली?
जय.
ज्ञान झालं की देह पडलं, जीवनमुक्त अवस्था कुठे?
जी.
ज्ञान झालं की
हं.
उपादान कारणाच्या नाशात कार्याचा काय होतो?
नाश होतो.
मग ज्ञान झालं की देह काय झाला पडलं, जीवनमुक्त कोण?
हं.
प्रारब्ध शिल्लक राहत आहे.
जी.
आणि प्रारब्ध शिल्लक, प्रारब्ध तीच जीवनमुक्त अवस्था.
हं.
ज्ञानोत्तर मग कोणाची भक्ती होते, कोणाचं तसं प्रारब्ध असेल
हं. बाबा इथं जसं की असं काही असं दार्शनिकाचं म्हणणं आहे, जीवनमुक्ती मानत नाहीत, विदेहमुक्तीच मानतात.
नाही ते मत
बरेच आता इकडं नवीन आचार्य जितके आहेत, आता वेदांताचे जितके म्हणजे <clears throat> नवीनांचे वेदांत जिथून सुरू झाला आहे, बहुतांश लोक जीवनमुक्ती नाहीत मानत, विदेहमुक्तीला मानतात. कारण विदेहमुक्ती यासाठी मानतात की कारण आ, वृत्ती आणि सगळं संसाराचा लय विदेहमुक्तीनंतरच होतो. ज्यावेळेस जीवनमुक्ती आहे त्यावेळेस सगळं संसार आहे, संसाराचा अभाव नाही. जीवन म्हणजे मोक्ष काय आहे तर म्हणजे ज्ञा अज्ञानाचा अभाव, आ अज्ञानाच अज्ञानाचा नाश. जोपर्यंत कार्य आहे तोपर्यंत अज्ञान बी आहे. म्हणून काही लोकांचं असं म्हणणं आहे की जीवनमुक्ती अवस्था वा वास्तविक मोक्ष नाहीत, विदेहमुक्तीनंतरच वास्तविक मोक्ष आहे.
काही काही लोकांना
एक मिनिट बाद में.
काही लोक जीवनमुक्ती मानत नाही, विदेहमुक्ती मानतात.
हम्म.
ते म्हणतात अज्ञानाचा अविद्येचा नाश झाल्यानंतर बरं का
कार्य राहिलं नाही पाहिजे, कार्य राहत आहे.
कार्य सगळं सम सम आणि जीवन जीवन
हां, कार्य राहते ह्याचा अर्थ काय, अविद्या आणखीन राहिलेली, अविद्या संपली नाही आणखीन.
कारण एकाचं मत असं आहे, अविद्येचा नाश करते पण शे विक्षेप शिल्लक राहतो.
हम्म. विक्षेप शक्ती.
ते विक्षेप म्हणजे जीवनमुक्ती. अज्ञानाचा नाश करते.
हम्म.
अज्ञानात दोन आहे, आवरण आवरण नाही सगळं तरी विक्षेप विक्षेप काय राहतो,
हां, विक्षेप आवरण शक्ती आणि विक्षेप शक्ती. हम्म. बनतो, बनलेलं.
तेच जीवनमुक्ती.
हम्म.
मग ते अवस्था अशी आहे, देहात असूनही तो देह देहाचा मी नाही,
हां.
अ अशरीरी झालेला आहे.
हम्म.
काय झालेलं आहे?
अशरीर.
शरीराशी त्याचा काही संबंध राहिलेला आहे.
बरोबर बरोबर.
मग अशी अवस्था जी आहे तिला तुम्ही जीवनमुक्ती म्हणा का विदेहमुक्ती म्हणा.
हम्म. बरोबर.
विदेहमुक्तीवाले म्हणतात विदेहमुक्ती आहे, जीवनमुक्तीवाले म्हणतात शेष शिल्लक राहतो.
हम्म. जी.
लसूण आहे भांड्यात ठेवला, लसूण काढून टाकला, संस्कार राहतो,
हम्म. जी जी जी. वास राहतो त्याचा.
वास राहतो.
हम्म.
वास राहणार
दोरी जळली तरी त्याचं ते
पीळ.
राह.
ते तिचा हे काय राहतो.
जी एक हाँ दुबे जी.
आपल्या पंथामध्ये, आपल्या वेदांतामध्ये जीवनमुक्ती मानलेली आहे.
जी. हॅलो. प्रणाम प्रणाम.
आपल्या संप्रदाय वेदांतामध्ये दोन्ही अवस्था मानलेल्या आहे.
हम्म. जी जी.
देह पडल्यानंतर प्रारब्ध संपलं, विदेहमुक्ती.
हम्म. जी.
ज्ञान झाल्यानंतर
ए वो मेरे कमरे के. हम्म.
ज्ञानानंतर देह राहतो जीवनमुक्ती, आणि पुढे विक्षेप म्हणजे देह
जी. विक्षेप ख संपला, विदेहमुक्ती.
विदेहमुक्ती, जन्म नाही रे आणि पुढे पुढे मोक्ष अवस्था कोणती?
जी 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 जी.
कारण बद्ध अवस्था जरी संपली तरी विक्षेप कायम आहे, जो आपल्याला उपयोगी पडतो.
हम्म.
कारण जीवनमुक्त अवस्था जर नसती, गुरुशी कोण्या गुरुनी खूप ज्ञान दिलं असतं.
हम्म. जी जी.
ज्ञान देण्याकरता कोण आहे?
गुरु.
जीवनमुक्त मनुष्य ज्ञान.
हां जी जी.
विधेयमुक्तच झाला, ज्ञान ज्ञानाचं वाटप बंद पडेल ना.
हम्म.
ज्ञान देण्याकरता कोण लागतो?
जीवनमुक्ताची आवश्यकता आहे.
पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठ दोन्ही आहे.
ब्रह्मनिष्ठ.
बरोबर.
तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्न उपदेक्षन्ति ते ज्ञानिनः तत्त्वदर्शी.
परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ज्ञान
तत्त्वदर्शिनः.
परीक्ष्य लोकान कर्मचितां ब्राह्मणो निर्वेदमायातं नास्ति कृताकृतेन तद्विज्ञानार्थं सगुरुमेवाभिगच्छेत् श्रोत्रियं ब्रह्मनिष्ठं.
सगुरु श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम समीप आणि
जी मुंडक में है. हम्म. जी जी
दोनच अवस्था आहे खऱ्या, एक बद्ध आणि एक मुक्त.
जी जी. मुक्तावस्था.
बद्धामध्ये मग हे येऊन जाते पामर, विषयी, जिज्ञासू, हे बद्धात सगळे.
जी जी जी
आणि मुक्तामध्ये जीवनमुक्त पण.
जी जी.
मग किती मोठा मनुष्य जरी असला पण बद्धच आहे ना तो, मग तो बद्धच आहे तो.
हम्म. जी.
मग इतकं त्याचे ते प्रकार पडले. निषिद्ध सेवन करीत असेल तर पामर, निषिद्ध सेवन करतो.
चाबी कप कपाट में. आता हे भक्तीचं आहे. भक्तीमध्ये जसं नारदजींना एक सेकंदासाठी भगवान परमात्म्याने आपली म्हणजे दर्शन दिलं, तसं जो साधक आहे त्याची निष्ठा व्हावी भगवंतावर, तसं भगवान परमात्मा का दर्शन देत नाही? अथवा असे काही साधक आहेत का आता विद्यमान की ज्यांना साक्षात्कार झालेला आहे?
ही काय आहे बरं का, ही प्रथा खंडित नाही, खंडित नाही म्हटलं.
हं. अच्छा
धारा काय आहे चालू आहे, जास्त नाही पण धारा खंडित नाही
अच्छा, आहेत आणखी दर्शन झालेले लोक आहेत.
आहे. अगदी तत्वज्ञान जगवणारी माणसं आहेत.
तत्वज्ञान तत्व तत्वज्ञानाचं आहे, तत्वज्ञान तर कळत नाही, पण भक्ती एखादा भक्त आहे की त्याला साक्षात्कार झालेला आहे
इतकं नाही नाही आहे जगात आपल्या कोण कोणत्या अवस्थेत असेल आपल्याला सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
हे धामच तशी आहे तुमचे, काशी म्हणा, वृंदावन म्हणा, ही सगळी कोण कसा असेल आपण बाहेरून प्र परीक्षा करू शकत नाही.
हम्म. जी जी जी. हा ते तर आहेच.
हां, कारण मग नाही तर मग काय होईल, भक्तिशास्त्र कमी पडेल.
जी
भक्तिशास्त्राने जे लिहिलेलं आहे ते अनुभवानेच लिहिलेलं आहे.
जी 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 ज्याचा त्याचा अनुभव.
हां,
हा बोलो.
चांगला आहे, तुम्ही आयुष्याचा चांगला उपयोग करून घेता.
जी.
काशी क्षेत्र आहे तपा काय काय काशी म्हणजे काय साधी आहे काय? बरं, तरुणपणामध्ये मार्ग मिळाला, चांगले झाले.
अभ्यासाला हेच वय चांगलं आहे.
जी जी.
चांगला योग येतो ईश्वर.
हम्म.
गुरुशरणानंद महाराज ह्या लय होता बाटा
हं.
बाटा दिला.
जी.